ब्रेकनंतर एक महत्त्वाची बातमी आपण बघणार आहोत, कारण मंत्री Subhash Desai यांनी devendra fadnavis यांच्यावर जोरदार टीका केली. devendra fadnavis विचलित झाल्याचं पाहून हळहळ वाटते अशी टीका Subhash Desai यांनी केलेली आहे. आम्ही सध्या महाराष्ट्राच्या प्रगतीकडे पाहतोय, त्यामुळे कोण काय टीका करतंय याकडे आमचं लक्ष नसल्याचं सुद्धा Subhash Desai यांनी म्हटलेलं आहे. आपण बघतोय मागच्या काही दिवसांपासून सत्ताधारी शिवसेना आणि विरोधी पक्ष यांच्यामध्ये आरोप प्रत्यारोप सुरू आहेत, एकमेकांवर टीका टिप्पण्या सुरू आहेत आणि यामध्येच आता devendra fadnavis यांच्यावर उद्योगमंत्री Subhash Desai यांनी टीका डागलेली आहे. devendra fadnavis विचलित झाल्याचं पाहून हळहळ वाटते असं Subhash Desai यांनी म्हटलेलं आहे. तर आम्ही सध्या महाराष्ट्राच्या प्रगतीकडे पाहतोय, त्यामुळे कोण काय टीका करतंय याकडे आमचं लक्ष नसल्याचं Subhash Desai यांनी म्हटलेलं आहे. अधिक माहिती घेऊयात, प्रफुल्ल साळुंखे आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. प्रफुल्ल, आपण बघतोय की devendra fadnavis सत्ताधाऱ्यांवर नेहमीच टीका करतायत या सगळ्या दिवसांमध्ये आणि आता सत्ताधारी पक्षांमधनं सुद्धा devendra fadnavis यांच्यावर टीका होताना दिसते.
नक्कीच संदीप, आपण जर पाहिलं तर काल devendra fadnavis यांनी जी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर ज्या पद्धतीनं खुलासा केलेला आहे, कुठेतरी त्यामुळे तिन्ही पक्षांमध्ये एक अस्थिरतेचं वातावरण या ठिकाणी निर्माण होण्याची परिस्थिती जी आहे ती निर्माण झाल्याचं चित्र झालं होतं. पण आज Subhash Desai यांनी त्यावर प्रति हल्ला करत स्पष्ट केलं की devendra fadnavis यांची सगळी जी विचलित झालेली परिस्थिती पाहता आता हळहळ व्यक्त करावीशी वाटते. त्यामुळे कुठेतरी शिवसेना या ठिकाणी विचलित होईल असं जे बाकी या ठिकाणी केलं जात होतं त्याला सडेतोड उत्तर जे आहे ते Subhash देसाईंनी या ठिकाणी दिलंय.
हम्म, हम्म.
हे सर्व पाहता कुठेतरी या तिन्ही पक्षांचं एकत्रित एक संघ आहेत हे Subhash Desai यांच्या या सगळ्या वक्तव्यावरून या ठिकाणी स्पष्ट दिसतंय. Subhash देसाईंनी पुढे देखील म्हटलं की आम्ही आता सध्या सरळ महाराष्ट्राच्या प्रगतीकडे बघतोय, त्यामुळे कोण काय टीका करतंय याकडे आमचं अजिबात लक्ष नाही, असा इशारा देखील त्यांनी या ठिकाणी दिला.
हम्म. अगदी धन्यवाद प्रफुल्ल, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल. यानंतर बुलेटिनमध्ये इथंच थांबूया. ताज्या बातम्यांसाठी पहा फक्त News eighteen Lokmat.